राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती साधारणतः 3 ते 4 योजनांचे पैसे जमा होणार आहेत. सविस्तर अशा बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांनी 7 दिवसांमध्ये ई-KYC पूर्ण करावी, शेतकऱ्यांना KYC करण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना वारंवार KYC करण्याचे आवाहन केले जात आहे. त्याचबरोबर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची देखील यादी जाहीर झाली असून आता यामध्ये सेलू तालुक्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. नैसर्गिक आपत्ती अनुदान मिळवण्यासाठी सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांनी तातडीने ई-KYC प्रक्रिया पूर्ण करावी असे आवाहन सेलूचे तहसीलदार शिवाजी मगर यांनी केले असून आता सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची आणि तालुक्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत. त्याकरिता या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा तालुका आणि जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. CCIने बंद केलेली कापूस खरेदी पुन्हा सुरू होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. एकंदरीत जर विचार केला तर आता अनेक ठिकाणी बंद केलेली कापूस खरेदी पुन्हा सुरू करण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी चर्चा केली जाईल. कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा उत्पादित माल हा घरामध्ये राहणार नाही याची काळजी राज्य शासन घेईल असे प्रतिपादन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. शेतकऱ्यांनी कृषी ओळखपत्र काढावे, शेतकऱ्यांना कृषी ओळखपत्र काढण्याचे आव्हान. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना शासनाच्या कृषी योजनांचा लाभ घेणे सोयीचे व्हावे याकरिता शासनाने फार्मर ID बनवण्याचे काम सुरू केले आहे. योजनांच्या लाभासाठी शेतकऱ्यांनी आपले फार्मर ID card बनवून घ्यावे असे आवाहन सध्या शेतकऱ्यांना करण्यात येत आहे. नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी समोर आली आहे. यामध्ये आता चंद्रपूर जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता चंद्रपूर देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. सद्यस्थितीमध्ये आता चंद्रपूर जिल्ह्यातील 5288 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 4 कोटी 86 लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आला असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. पुढील 5 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी सोलरसाठी पैसे भरले आहेत. मी तुम्हाला शब्द देतो की पुढच्या 15 दिवसांमध्ये त्याला कनेक्शन मिळेल. आमच्याकडे कनेक्शनची कुठलीही कमतरता नाही. 365 दिवस दिवसांचे 12 तास वीज आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देणार आहोत. त्यासोबतच आपल्याला कल्पना आहे की आम्ही शेतकऱ्यांकडून आता विजेचे पैसे घेत नाहीत. पुढचे 5 वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज आम्ही देत राहणार असल्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
येत्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळणार, अजित पवार यांची माहिती. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील महिलांसाठी खुशखबरच म्हणावे लागेल. महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असे देखील सध्या सांगितले जात आहे. पण येत्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं असल्यामुळे सध्या लाडक्या बहिणींना दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. जोपर्यंत पीक विमा भेटणार नाही तोपर्यंत मागे हटणार नाही, किसान सभेचा आक्रमक पवित्रा. आजपासून बेमुदत धरणे आंदोलन. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. त्यामुळे आता जोपर्यंत शेतकऱ्यांच्या पदरामध्ये पीक विमा पडणार नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी ठाम भूमिका घेत अखिल भारतीय किसान सभेकडून आता बेमुदत धरणे आंदोलन करण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी कधी मिळणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. एकंदरीत जर पाहायला गेलं तर विधानसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री व विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. त्यामुळे महायुती सरकारला शेतकऱ्यांनी निवडणुकीमध्ये साथ दिली. एकीकडे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले असून शेतकऱ्यांची कर्जमाफी 4 ते 6 महिन्यांनी होणार असल्याचे सांगितले असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्याची प्रतीक्षा आहे. पीक विमा योजनेमध्ये बदल प्रस्तावितच्या हालचाली. नमो शेतकरी महासन्मानमधून वाढीव निधी किंवा विम्याला 2 हेक्टरची मर्यादा शक्य. एकंदरीत जर विचार केला तर शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या 1 रुपयामध्ये पीक विमा सहभागाच्या योजनेमध्ये बनावट पीक विम्याला आळा घालण्यासाठी आता काही महत्त्वपूर्ण बदल प्रस्तावित करण्याच्या हालचाली शासन स्तरावर सुरू झाल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पीक विमा ऐवजी नमो शेतकरी महासन्मान योजनेमधून शेतकऱ्यांना वाढीव मदत देणे, 2 हेक्टर क्षेत्र मर्यादित 1 रुपयामध्ये पीक विमा देणे व उर्वरित क्षेत्रासाठी नियमित पीक विमा हप्ता भरणे किंवा 100 रुपयामध्ये पीक विमा सरसकट करणे आदी बदलांवर गांभीर्याने विचार सुरू असल्याचे सध्या सांगण्यात येत आहे. एकही योजना बंद करणार नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. सध्या जर विचार केला तर फडणवीस सरकार एकही योजना बंद करणार नाही. लाडकी बहीण योजनेतील कोणावरही कारवाई करणार नाही, कोणाचेही पैसे परत घेणार नाही, मात्र योजनेच्या व्याख्येत बसणार नाहीत त्यांना त्या लाडक्या बहिणींना आता पैसे मिळणार नाहीत अशी माहिती भाजप प्रदेशाध्यक्ष महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे. नुकसान भरपाई संदर्भातील महत्त्वाची बातमी. आता जर पाहायला गेलं तर नुकसान भरपाईसाठी सांगली देखील जिल्हा पात्र असून आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांना जिरायत पिकांच्या नुकसानीकरिता प्रति हेक्टरी 13,600 रुपयांची सध्या रक्कम वाटप असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता सांगली जिल्ह्यातील 1787 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1 कोटी 77 लाख रुपयांचा निधी हा वर्ग करण्यात आला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूया.
कांदा दरासंदर्भातील बातमी. राहता बाजार समितीमध्ये कांद्याला 3500 रुपयांचा भाव. सध्या जर पाहायला गेला तर राहता बाजार समितीमध्ये कांद्याला जास्तीत जास्त 3500 रुपये भाव मिळाला आहे. कांद्याच्या 1938 गोण्यांची या ठिकाणी आवक झालेली होती. कांदा नंबर 1ला 2800 ते 3500 रुपये भाव मिळाला. कांदा नंबर 2ला 1800 ते 2750 रुपये भाव मिळाला. तसेच कांदा नंबर 3ला 900 ते 1750 रुपयांचा या ठिकाणी दर मिळाला आहे. तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेलं तर राज्यामध्ये कमाल तापमान 35 पार असल्यामुळे उन्हाचा चटका तीव्र होत आहे. कमाल तापमानामध्ये चढउतार होत असल्याने पहाटे गारठा कायम असला तरी दुपारच्या वेळी चांगलाच उकाडा वाढत आहे. तसेच राज्याच्या तापमानामध्ये आणखीन वाढ होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे. लाडक्या बहिणींची संख्या आणखीन घटणार, 2.5 लाखांच्या उत्पन्नाचा नवा निकष. सध्या जर विचार केला तर लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. 2.5 लाखांपेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना आता या योजनेमधून वगळले जाणार आहे. उत्पन्नाच्या माहितीसाठी आयकर विभागाची देखील मदत घेतली जाणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसाठी हे एक धक्कादायक बातमीच म्हणावे लागेल. ठिबक आणि तुषार सिंचनासाठी 144 कोटी रुपये वितरणास मान्यता, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. सध्या जर विचार केला तर राज्यातील शेतकऱ्यांना शाश्वत सिंचन सुविधा देण्यासाठी मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना 2021 पासून राबवली जात आहे. योजनेसाठी 2024-25मध्ये अर्थ विभागाने 400 कोटी रुपयांची मंजुरी दिली होती. त्यापैकी आता 144 कोटी रुपयांचा निधी हा वितरणास मान्यता दिली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर 10 लाख लाभार्थी राहणार वंचित, eKYCसाठी 28 फेब्रुवारीची डेडलाईन, अन्यथा लाभ विसरा. सध्या जर पाहायला गेलं तर रेशन कार्ड चालू ठेवण्यासाठी आणि योजनेचा लाभ घेण्यासाठी 28 फेब्रुवारीपर्यंत eKYC करणे अनिवार्य आहे. मात्र जळगाव जिल्ह्यातील अजूनही 10 लाखांवर रेशन कार्ड धारकांनी ही प्रक्रिया पूर्ण केली नसल्यामुळे या लाभार्थ्यांना आता लाभ हा बंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तापमानामुळे कांदा उत्पादनामध्ये 40% घट येण्याची शक्यता, शेतकरी चिंतेत. सध्या जर विचार केला तर आता दिवसेंदिवस तापमानामध्ये वाढ होत असल्यामुळे तापमानामुळे कांदा उत्पादनामध्ये 40% घट येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे. हरभरा दरासंदर्भातील बातमी. बाजार समिती नागपूर येथे हरभऱ्याला मिळाला जास्तीत जास्त 5750 रुपयांचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नागपूर बाजार समितीमध्ये हरभऱ्याची 2462 क्विंटलची आवक झाली होती. तर या ठिकाणी हरभऱ्याला कमीत कमी दर 5440 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 5750 रुपयांचा आणि सरासरी दर हा 5663 रुपयांचा मिळाला आहे. 3500 कोटींच्या चेकवर सही करून आलोय, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, अजित पवार यांची म्हणजे माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा आठवा हप्ता आता लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली असून आता या हप्त्याकरिता 3500 कोटी रुपयांच्या चेकवर सही करून आलोय असे देखील त्यांनी स्पष्ट केले आहे.
कापसाचे दर स्थिर. सध्या जर विचार केला तर कापसाच्या भावावरील दबाव आजही कायम होता. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजारामध्ये मिळताना दिसत नाही. तसेच पुढे कापूस आणि सुताला उठाव नसल्याचे उद्योगाकडून सांगण्यात येत आहे. त्याचा परिणाम आता दरावर दिसून येत आहे. कापसाची आवक सरासरी 1.25 लाख गाठींच्या दरम्यान आहे. खुल्या बाजारामध्ये सरासरी भाव पातळी 6,000 ते 7,300 रुपयांच्या दरम्यान आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावामध्ये काहीसे चढउतार सुरू आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातही भावावरील दबाव कायम आहे. देशामधील बाजारामध्ये कापसाची आवक आणखीन काही आठवडे चांगली राहील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.